विविध मागण्यांसंदर्भात सोलापूर जिल्हा कामगार संघटना महासंघातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात येणार आहे.
सोलापूर हे कामगारांचं शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरात पूर्वीपासून सूतगिरण्या, कापडगिरण्या, यंत्रमाग उद्योग, विडी उद्योग, त्याचबरोबर असंघटित क्षेत्रात काम करणारे कामगार, खाजगी आस्थापनेत काम करणारे कामगार, मनपा, निमसरकारी अशा अनेक क्षेत्रात काम करणारे कामगार राहतात. कालांतरानं विविध कारणास्तव येथील उद्योगधंदे बंद पडले. यातून विडी उद्योग, यंत्रमाग उद्योग, मनपा कर्मचारी, खाजगी आस्थापना यात काम करणारे कामगार काही प्रमाणात आहेत. त्यांनाही त्यांचं कुटुंब जगवणं कठीण झालंय, कारण हे उद्योग सध्या संकटात आहेत. पुरेसं काम या माध्यमातून मिळत नाही. यासाठी महाराष्ट्र कामगार सेना, शिवसेना ठाकरे गट, यंत्रमाग कामगार संघटना काँग्रेस आणि नवमहाराष्ट्र कामगार संघटना, राष्ट्रीय विडी मजदूर संघ इंटक, सोलापूर मनपा कामगार संघटना संघर्ष समिती अशा विविध संघटना एकत्रित येऊन कामगार संघटना महासंघाची स्थापना करून कामगारांच्या महत्त्वाच्या समस्यांबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन दिलं जाणार आहे. यासाठी पंतप्रधानांचा वेळ मिळावा याकरता प्रधानमंत्री कार्यालय तसंच जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे लेखी पत्र दिले, अशी माहिती विष्णू कारमपुरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
की सोलापूरला एकोणीस जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत आहेत रेनगरच्या घरकुल उद्घाटनासाठी.
सोलापूर शहर जिल्हा महासंघाच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेतला. त्या पत्रकार परिषदेत सर्व संघाचे पदाधिकारी उपस्थित राहून जो मार्गदर्शन केलं आणि ह्या संबंधी माननीय प्रधानमंत्र्यांनी जातीनं लक्ष देऊन ही समस्या सोडवावं, अन्यथा भविष्यामध्ये या संबंधित घोर आंदोलन छेडण्यात येईल अशी आम्ही इशारा देतो.
त्यावेळेला आमच्या सोलापूर कामगार संघटना महासंघाच्या वतीने सर्व संघटना मिळून निवेदन देणार आहोत. निवेदनाचं प्रमुख मागणी आहे की जे उद्योग बंद पडलेले आहेत, बिडी, यंत्रमाग, महानगरपालिका, खाजगी कारखाने, गिरण्या, त्या बंद पडलेल्या काम कारखान्यातील बेकार झालेल्या कामगारांना परत काम मिळण्यासाठी एक मोठं या प्रकल्प या देशाच्या पातळीवर आणावं आणि ते सर्वांना काम मिळावं अशी मागणी.